श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशङ्करं लोकशङ्करं शङ्करं शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. श्री गुरुपादुका स्तोत्राचं आपण पठण करतोय आणि ते पठण करत असताना पाचव्या श्लोकाच्या चिंतनाला आपण प्रारंभ केला होता आणि शेवटच्या पदाचा किंवा चरणाचा जिथे गुरुपादुका नृपत्व देणाऱ्या आहेत याचा विचार आपण करणार होतो. तो विचार पुढे नेण्यापूर्वी पाचव्या श्लोकाचं एकदा एकत्र पठण करूया. नृपालिमौलिव्रजरत्नकांती सरिद्विराजझषकन्यकाभ्यां नृपत्वदाभ्यां नतलोकपङ्क्तेः नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. राजाच्या मुकुटावरील त्या मण्याप्रमाणे इत्यादी विचार आपण पाहिला आणि तो पाहून नृपत्वदाभ्याम नतलोकपंक्तेः याचा आपण विचार करणार होतो. याच्या विचाराला प्रारंभ केला होता. श्री गुरुपादुका ह्या नृपत्व देणाऱ्या आहेत, राजा बनवणाऱ्या आहेत. मराठीमध्ये त्याचा अनुवाद करताना, भाषांतर करताना हवं तर म्हणा, राजा करणारे आहेत हे जरी म्हटलं तरी नृपत्व हा तिथे शब्द आहे, म्हणजे राजेपण देणाऱ्या त्या आहेत. आणि या शब्दावरती जोर देऊन मला लक्ष वेधून घ्यायचंय ते नृपत्व देणाऱ्या म्हणजे काय. नृप म्हणजे काय तर राजा आपण म्हणतो, पण नृन पाती, नरांचं रक्षण करणारा जो आहे त्याला नृप असं म्हणतात. राजा या शब्दाचा अर्थ रंजनात राजा, जो प्रजेचं रंजन करतो त्याला राजा म्हणतात. राजन मूळ शब्द आहे, प्रथमा विभक्ती एकवचन राजा होतं. सो तर या गुरुपादुका नमस्कार करणाऱ्याला म्हणजेच शरण आलेल्याला नृप करणारे आहेत म्हणजे काय?
तर ह्याचा आपल्याला पायऱ्या पायऱ्यांनी विचार करायचा आहे. एक विचार असा आहे जो मला माऊलींनी भगवद्गीतेचं वर्णन करत असताना, ज्ञानेश्वरीचं वर्णन करत असताना जे शब्द वापरलेले आहेत त्या शब्दांकडे मला लक्ष वेधून घ्यायचं. म्हणून मने काये वाचा जो सेवक होईल इयेचा, तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. इथे माझा मुद्दा आहे, तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. चक्रवर्ती म्हणजेच राजा झाला, पण कशाचा? स्वानंद साम्राज्याचा. गुरुपादुका नमस्कार करणाऱ्याला भौतिक राजे पण देतील का? देतीलही, त्यात शंका नाही, वाद नाही. इतिहासाकडे पाहिलं तर तशी उदाहरणं देखील सापडतील, परंतु तो मुद्दा गौण आहे, कारण नमस्कार करणाऱ्या प्रत्येकालाच राजा केलं तर सगळेच राजे होतील. त्यामुळे त्या ठिकाणी या पदाचं, या वर्णनाचं मुख्य तात्पर्य दिसून येत नाही. मग मुख्य तात्पर्य कुठे आहे? तर मुख्य तात्पर्य हे नृपत्व या ठिकाणी आहे. स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती हा जो मुद्दा आहे तो आत्ता मुठीमध्ये हाताला बाजूला धरून ठेवा. नरांचं रक्षण करणारा जो आहे तो नृप झाला. भौतिकदृष्ट्या किंवा व्यावहारिकदृष्ट्या नृप राजा रक्षण करतो म्हणजे काय करतो? तर तो रक्षण करतो म्हणजे ज्या काही दुविधा आहेत, जी काही दुःख आहेत, आधी असोत, व्याधी असोत, नैसर्गिक आपत्ती असोत, त्या सगळ्यांपासून प्रजेचं रक्षण करणारा जो तो नृप. मग शत्रूच्या सैन्याने केलेला हल्ला असेल, पडलेला दुष्काळ असेल, त्या दुष्काळासाठी केलेली तयारी, धान्याची कोठारं भरून ठेवणं इत्यादी असेल, सर्व चालं. ते करणारा जो आहे तो नृप. व्यावहारिकदृष्ट्या प्रजेचं, लोकांचं रक्षण करणारा, त्यांना अन्यायापासून, त्यांच्यावरती अन्याय होऊ न देणारा इत्यादी सगळा विचार तिथे आला. परंतु तो भौतिक झाला. तो नृप जन्ममृत्यूच्या फेऱ्यापासून तर वाचवू शकत नाही. तो नृप, तो राजा अज्ञानापासून तर दूर ठेवू शकत नाही, मोक्षापासून तर मोक्ष तर देऊ शकत नाही. आणि खरं रक्षण तर तिथे आहे ना. अंततोगत्वा जे रक्षण करायचं आहे ते तिथे आहे, अज्ञानापासून रक्षण करण्याचं आहे.
मग ते नृपत्व देणाऱ्या ह्या ज्या गुरुपादुका आहेत त्या कोणत्या दृष्टीने आहेत, तर तिथे आपला मुद्दा येतो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. आता कोणाचं वर्णन आहे, तिकडला उद्देश काय, विचार काय, हा मुद्दा बाजूला राहून देत. पण मने काये वाचा सेवक होईल इयेचा नृपत्वदाभ्याम नतलोक पंक्ते. हे नतलोक, नतलोक म्हणजे मने काये वाचा जो सेवक इयेचा होईल. ह्या गुरुपादुकांचा जो मनाने शरीराने वाचेने सेवक होतो त्याला गुरुपादुका स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करतात, स्वानंद साम्राज्याचं राज्य देतात. आणि ते राज्य देतात म्हणजे काय होतं, एकदा का तो पुरुष, तो साधक, ती व्यक्ती त्या स्वानंद साम्राज्यावर आरूढ झाली की त्या गुरुपादुका त्याला आपल्यासारखं करतात. आपल्यासारखं करतात, पण कसं? जैसा दीपे दीपू लाविला तैसा परिष्वंगू तो झाला, द्वैत न मोडिता केला आपण पे पार्थू. भगवद्गीतेमध्ये माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्येच वर्णन केलं. भगवंतांनी काय केलं, पार्थाला आपल्यासारखं केलं, पण कसं? जैसा दीपे दीपू लाविला. एक दिवा घ्या, कोणता दिवा? CFL नव्हे, पण ती तेलाचा तुपाचा दिवा, निरांजन, लामण दिवा, तो घ्या. एका दिव्याने दुसरा दिवा लावा. एका दिव्याने दुसरा दिवा लावल्यानंतर यातील पहिला कोणता आणि दुसरा कोणता लक्षात येतं का? नाही, दोन्ही दिवे सारखेच असतात प्रकाशाच्या बाबतीत. आता दिवा म्हटल्यानंतर ती समईच आहे, तिचा आकारच कसा आहे इथे आपल्याला जायचं नाही. तो दिवा म्हटल्यानंतर ती ज्योत, त्याची वात इत्यादिकच आपल्याला पाहायचं आहे. तो दिवा, दीप, तो प्रकाश, दोघांचाही प्रकाश सारखा आहे. दिव्याने दिवा लावल्यानंतर आधीचा कोणता नंतरचा कोणता कळत नाही. आणि त्याही पुढे जाऊन दुसरा जो दिवा लावलेला आहे त्याने नवीन दिवा लावता येतो की नाही, म्हणजेच त्या दिव्याच्या ठिकाणी इतर वातींना, इतरांना आपल्या सारखं करण्याचं सामर्थ्य आहे. पहिल्या दिव्याने दुसऱ्याला प्रज्वलित केलं, आता दुसऱ्याकडे देखील तिसऱ्याला प्रज्वलित करण्याचं सामर्थ्य आलं. म्हणजेच पहिल्याने दुसऱ्याला आपल्यासारखं केलं, दुसरा तिसऱ्याला आपल्यासारखं करतोय. हा जो क्रम आहे तो विचार इथे.
गुरुपादुका आपल्यासारखं करतात म्हणजेच काय, जो नतमस्तक झालेला आहे, जो शरण आलेला आहे, त्याला त्या ब्रह्मज्ञानामध्ये असं स्थिर करतात, असं आरूढ करतात की ज्या योगाने त्याच्या संपर्कात येणाऱ्या इतर साधकांना देखील मोक्ष मिळतो. आणि हेच खरं नृपत्व आहे, नरांचं रक्षण करणे. गुरुपादुकांची कृपा ज्याच्यावरती झाली आणि त्या ब्रह्मज्ञानाच्या ठिकाणी ब्रह्मस्वरूपामध्ये जो आरूढ झाला आहे, ज्याच्यावरती ती ज्ञानाची कृपा झाली आहे, त्याच्या संपर्कात आलेले देखील सहज मुक्त होतात, त्या साधना मार्गाला लागतात आणि त्यामुळे आणि त्या योगाने तो रक्षण करतो. म्हणून गुरुपादुका असं नृपत्व देणारे आहेत. म्हणून इथे म्हटलं नृपत्वदाभ्याम नतलोक पंक्तेः, स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करीन. हे सांगून आता पुढे अजून काय वर्णन केलंय पाहूया. पापांधकारार्क परंपराभ्याम तापत्रयाहि इंद्रखगेश्वराभ्याम जाड्याब्धिसंशोषणवाडवाभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. पापाचा अंधकार दूर करण्यासाठी सूर्यांच्या मालेप्रमाणे असणाऱ्या, तापत्रयरूपी सर्पांना दूर करण्यासाठी गरुडाप्रमाणे असणाऱ्या, अज्ञानाचा सागर शोषून घेण्यासाठी वडवानलाप्रमाणे असणाऱ्या त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. अत्यंत सोपा विचार सांगितला. पापांधकार, पापाचा अंधकार, सगळीच पापं आली, शारीरिक, कायिक, वाचिक, मानसिक, जी काही तुम्हाला कल्पना करता येतील ती सर्व. आणि सगळ्यात शेवटी सगळ्यात मोठं पाप काय? आत्मस्वरूपाला न जाणणं हे सगळ्यात मोठं पाप. ह्या पापांचा आणि पापाचा जो अंधकार आहे तो अंधकार दूर करण्यासाठी सूर्याच्या मालिकांप्रमाणे असणार. आता एक सूर्य पुरेसा आहे की नाही? आहे. कसं आहे आता इथे असा अर्थ का करावा लागतो याचं कारण समास कसा सोडवतो त्याच्यावरती आहे. कुठलाही शब्द कुठल्याही क्रमाने घेऊन समास होत नाही आणि कुठल्याही क्रमाने समास सोडवता येत नाही. पापांधकार अर्क, पापाचा अंधकार दूर करणाऱ्या अर्क परंपरा, अर्क परंपरा एक शब्द आहे. पापांधकार परंपरा अर्क असं नाहीये. परंपरा या शब्दाचा अन्वय अर्क सूर्य या शब्दाशी आहे म्हणून. मग सूर्याची मालिका म्हणजे काय? सूर्यमाला असं म्हणायचं आहे का? तर नव्हे.
सूर्य सूर्य म्हटल्यानंतर आपल्याला काय लक्षात येतं? हा ठीक आहे, अंधार झाला दूर झाला का? मग रात्री काय? हा दोष दूर करावा म्हणून इथे अर्क परंपरा म्हटलं. आत्ता अर्थात सगळा तो बुद्धिदोषच आहे, असो. आत्ता सकाळ दुपार संध्याकाळ जे काही असेल तर रात्री घेऊया आपण, सोपं. रात्री अंधार असतो की नाही? हो. सूर्य उगवल्यावरती तो अंधार दूर होतो की नाही? हो. कायमचा दूर होतो? नाही, कारण काय सूर्यास्त होणार आहे. पण जर का सूर्यांची एखादी मालिकाच असेल की पहिला सूर्य अस्ताला जातोय ना जातोय दुसरा सूर्य उगवलाय, तो अस्ताला जातोय ना जातोय तिसरा सूर्य उगवलाय, असं असेल तर अंधकाराला जागा राहील का? नाही राहणार. त्या दृष्टीने इथे विचार करायचा, पापाचा अंधकार दूर करण्यासाठी सूर्यांच्या मालिकांप्रमाणे असणाऱ्या, सूर्यांच्या मालेप्रमाणे असणाऱ्या त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो, ज्या अंधकार म्हणजे अज्ञान पूर्णपणे नष्ट करतात. संशयही ठेवू नका तिकडे परत अज्ञान येईल म्हणून. हा, उगाच कोणाच्याही अंतःकरणात संशय निर्माण झालाच तर तो दूर व्हावा म्हणून हे उदाहरण. पुढे म्हणाले तापत्रयाहींद्र खगेश्वराभ्याम. तापत्रय रूपी जे सर्प आहेत, तापत्रय आदि भौतिक आधिदैविक आध्यात्मिक आपण मागे विचार केला, या तीनही तापांच्या रूपाने असणारे किंवा तीनही ताप सर्पासारखे आहेत, म्हणजे सर्परूपी हे तीनही ताप आहेत, तर त्या तापांना सर्प असं म्हटलं. आणि त्याच्यासाठी या गुरुपादुका काय आहेत? खगेश्वर, गरुडासारखे आहेत. सर्प तोपर्यंतच असतात जोपर्यंत आकाशात गरुड नसतो, त्यावेळेला गरुडाला असा सर्प दूर पळतात, राहत नाही. अशा त्या या गुरुपादुका आहेत. तापत्रयाहींद्र खगेश्वराभ्याम, सर्व प्रकारचे ताप दूर करणाऱ्या त्या पादुका आहेत. आणि पुढे म्हणाले जाड्याब्धी संशोषण वाडवाभ्याम. जाड्याब्धी अज्ञानाचा जो सागर आहे तो शोषून टाकणाऱ्या, शोषून टाकणाऱ्या म्हणजे पूर्ण नष्ट करणाऱ्या वडवानलाप्रमाणे. आता वडवानल ही काय कल्पना आहे का लक्षात घ्या. वडवानल हा जो अग्नी आहे, अनल अग्नी तो प्रलयकाली उत्पन्न होतो आणि तो उत्पन्न झाल्यानंतर समुद्रालाही शोषून टाकतो. पाण्यावरती अग्नी राहू शकत नाही. आता पाण्यावरती पडलेल्या तेलाने पेट घेतलाय असं वर्णन करू नका, असा विचार करू नका, ते पाण्याने पेट घेतलेला नाही, पण तो असा अग्नी आहे जो संपूर्ण समुद्र देखील, सागर देखील शोषून टाकू शकतो. असा हा तो अग्नी आहे. असा तो अग्नी म्हणजे काय, ह्या गुरुपादुका आहेत. आणि ते कोणत्या समुद्राला दूर करतात? संसार सागर घ्या, अज्ञानाचा सागर घ्या. अज्ञानाचा सागर शोषून टाकणाऱ्या म्हणजे पूर्ण नष्ट करणाऱ्या आहेत त्या गुरुपादुका. अशा त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. अगदी सोपं सांगितलं. पापाचा अंधकार दूर करणाऱ्या त्या आहेत, अज्ञानाचा सागर शोषून घेणाऱ्या आहेत आणि तीनही ताप दूर करणाऱ्या त्या गुरुपादुका आहेत. त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. हे सांगून आता पुढे वर्णन केलंय. पुढे म्हणतायत, शमादिषट्कप्रदवैभवाभ्यां समाधिदानं व्रतदीक्षिताभ्यां रमाधवांघ्रिस्थिरभक्तिदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. शमादिषटक संपत्ती देणाऱ्या, समाधीचे दान देण्याचे व्रत पाळणाऱ्या, भगवान विष्णूंच्या चरणांची भक्ती देणाऱ्या त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. ह्या गुरुपादुका शमादिषटक संपत्ती देणाऱ्या आहे. शमादिषटक संपत्ती देणाऱ्या आहेत म्हणजे काय, तर शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा आणि समाधान. फारसा विस्तार करणार नाही, संक्षेपाने सांगतो. शम म्हणजे काय, तर मनोनिग्रह. दम म्हणजे इंद्रियांचा निग्रह. मनाला विषयांपासून दूर करून इंद्रियां आत्मस्वरूपाच्या ठिकाणी एक करणं हे शम म्हणतात. दम म्हणजे काय, तर इंद्रियांना विषयाकडे जाऊ न देणं, ह्याला म्हणतात दम. उपरती, शम आणि दम याने आकर्षित केलेल्या ज्या अंतःकरण वृत्ती आहेत त्यांना आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर करणं याला म्हणतात उपरती. शीतोष्ण, सुखदुःख यांच्याबाबत सम असणं ही झाली तितिक्षा. गुरु, शास्त्र, वेदांत वाक्याविषयी असणारा विश्वास याला म्हणतात श्रद्धा. भले आत्ता मला ते कळत नसेल, परंतु मला कळत नाही म्हणून ते मिथ्या आहे, खोटं आहे असा संशय न घेणं हाच श्रद्धेचा भाग आहे. आणि समाधान म्हणजेच अंतःकरणाची शांतता.
समाधान आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर राहणं हेच समाधान. कुठल्याही इच्छा न राहणं हेच समाधान. विचार विस्तार आपल्याला पाहायचा आहे, परंतु तो पुढील भागामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.